मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमालाबाद येथे मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर डॉक्टर वसंतराव निवृत्ती पवार यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला याप्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे ज्येष्ठ शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते सुमित पवार यांनी डॉक्टर वसंतराव पवार यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले यांनी आपल्या मनोगतात सांगितले की त्यांचा जन्म निफाड तालुक्यातील ओने या खेडे गावात एका शेतकरी कुटुंबात झाला त्यांनी सामाजिक राजकीय सहकार साहित्यिक शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय भरीव असे कार्य केले आमदार खासदार असताना त्यांनी अनेक विकास कामे केली विधानसभा व लोकसभेत त्यांनी आपला कार्यकर्तृत्वाचा ठसा उमठवला आहे नाशिक जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील अनेक संस्थांवर त्यांनी भरीव कार्य केले मविप्र संस्थेच्या सरचिटणीसपदी असताना त्यांनी खेड्यापाड्यात संस्थेच्या शाखा काढून शिक्षणाची गंगोत्री सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवली शिस्त गुणवत्ता पारदर्शकता या त्रिसूत्रीवर भर देऊन त्यांनी संस्थेची प्रगती केली ते शिस्तीचे अतिशय कडक होते त्यांनी संस्थेच्या विस्ताराबरोबरच गुणवत्तापूर्ण शिक्षणावर जोर दिला वैद्यकीय क्षेत्रातील भरीव कामगिरीसाठी त्यांना अतिशय प्रतिष्ठित अशा वी सी रॉय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असेन मी नसेन मी माझ्या कार्यातून दिसेन मी अशीच त्यांच्या कार्याविषयी सर्वांना प्रचिती येते सूत्रसंचलन कुमारी प्रांजल यांनी केले या सर्व विद्यार्थ्यांना वर्गशिक्षिका रोहिणी सोनवणे वैशाली देवरे यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंदा शिक्षिकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते